मस्त की थोडं तेल घाला आणि नंतर कांदा, मिरची, टोमॅटो घालून असं परतून घ्या तेलामध्ये. छान होते बघा. असं कढईमध्ये परतून घ्यायचं मस्त असं. हळद आणि मीठ घाला. या रावजी बसा भावजी, कशी मी राखू तुमची महरजी. पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला. सप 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 चाल तुझी, माझ्या माग माग तू येशील काय, माझ्या देवाचं दर्शन घेशील काय. ढगाला लागलंय कळ, पाणी ठेम ठेम गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. कुण्या गावाचं आलं पाखरू, अहो कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डौलात आणि खुदकन हसतय गालात. थोडं पाणी ओतायचं. आपणास कसं पाहिजे तसं ओतायचं. तुम्हाला सडसडीत पाहिजे तर उपीट सडसडीत करून घ्या, किंवा पातळ पाहिजे तर पातळ करून घ्या. हे बघा, थोडंसं पाणी ओतायचं मस्त असं. मस्त कसं उपीट छान होतं बघा. मस्त असं उपीट होतं हे तयार. धन्यवाद.